हे बैठक सीएम सोबत न लावता आमचा मोर्चा मोडीत काढण्यासाठी एवढा मोठा 400-500 पोलिसांचा फौज फाटा पाठवला आणि हे निर्लज्ज सरकार आतापर्यंत जेवढेही कामं केले, आमच्या संख्येच्या हे अनुदान घेतात आणि आमच्या समाजाला न्याय नाही देत.
आमचं म्हणणं एवढंच आहे की त्यांची नोंद चुकीची नसेल तर आमची नोंद चुकीची कशी काय?
आम्हाला जर 4-4 पिढ्या काष्ट दाखले नाही भेटले, आमच्या मुलांना कुठून भेटणार आहे?
तर आमची सुद्धा कॉन्ट्रा एंट्री ठरवण्यात येऊ नये आणि आमचे जे अलीकडच्या काळातले जे पुरावे आहेत, महादेव असेल तर त्याला महादेव कोळीचं प्रमाणपत्र द्या, मल्हार कोळी असेल तर त्याला मल्हार कोळीचं प्रमाणपत्र द्या, डोकरे कोळी असेल तर त्याला डोकरे कोळीचं प्रमाणपत्र द्या.
माझ्या 70 वर्षापासून आम्हाला न्याय नाही भेटत आणि आतापर्यंत आम्हाला 4 पिढीला जरी काष्ट दाखला नाही भेटला तर माझ्या मुलाला कुठं भेटल?
एवढ्या प्रकारची आमची विनंती आहे, परिपत्रक निघावं यासाठी.
मग मेलेलं बरं ना. आम्ही जोपर्यंत आम्ही मेलो तोपर्यंत आमच्या मुलाला न्याय भेटत असेल तर मी आज आत्मदान करणार आहे.
पाटील
माझ्या मुलाला न्याय द्या तुम्ही.
साहेब, आत्मदहन करण्यासाठी टावरवर चढले होते, काय करतील?
ते तेव्हा मी वापस माझं आंदोलन घेतो. मला प्रमाणपत्र द्या. माझ्या कुटुंबाला देता का? नाही देत. माझ्या 4 पिढ्या गेल्या, 4 पिढ्यामध्ये जर कास्ट दाखला नाही भेटला तर माझ्या मुलाला कुठून भेटणार आहे? भेटणार आहे का? नाही भेटणार आहे. त्यामुळे या
काय करणार आहे तुम्ही सांगून टाका.
आत्मदान करणार. जोपर्यंत माझ्या मागणी मान्य नाही झाली तोपर्यंत मी आत्मदान माझं स्वतःच करणार आहे.
आज जर आमची मिटिंग नाही लागली तर या सरकारला दाखवून देऊ की आमच्या कोळी काय हिंमत आहे ते.
आणि कुठं करणार आहे काय नाही मी सांगू नाही शकत, पण 100% आत्मदहन करणार म्हणजे करणार.
किती लोक करणार आहेत?
सांगू नाही शकत आणि कुठं करतील हे सांगता येत नाही.
सामूहिक सामूहिक किती लोक करतात, कुठे करतात, सामूहिक. महिला पण आहे,
लाखोच्या संख्येने समाज पूर्ण इकडे निघालाय नागपूरच्या दिशेने.
आमच्या मागण्या काय, आम्ही काय कुणाचं मागत नाही.
आमच्या हातात
त्यांना भीक मागतोय काय? आम्ही हक्काचं मागतोय.
आणि आतापर्यंत ना समाज खूप हालाकीच्या परिस्थितीतला आहे. कोण्या समाज बांधवाला काष्ट दाखला नाहीये, सगळा मजदूरी करून खाणार आहे.
शासन आणि प्रशासनाला माझा इशारा आहे, आम्ही शांत आहे, संत नाही, लक्षात ठेवा. शासन हमसे डरती है पुलिस को,
शासन हमसे डरती है,
पुलिस को आगे करती है,
शासन हमसे डरती है.
पुलिस को आगे करती है.
गली गली में शोर है, 25 आमदार चोर है.
पोलिसांनी दडपशाहीचा प्रयत्न करू नये.
गली गली में शोर है, 25 आमदार चोर है.
जर तुम्ही दडपशाहीचा प्रयत्न केला तर याला वेळ घालायला लागेल आणि त्याला तुम्ही जबाबदार असेल, लक्षात ठेवा. अजिबात त्याचा प्रयत्न करत नाही. आमचा इथे.